वाडे माध्यमिक विद्यालयाच्या माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. भडगाव तालुक्यातील वाडे येथून जवळच असलेल्या गिरणाकाठावरील निसर्गरम्य वातावरणात श्रीक्षेत्र ऋषीपांथा देवस्थान येथे नुकताच वाडे येथील माध्यमिक विद्यालयाच्या सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षातील दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम वाडे माध्यमिक विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक एस एस पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. शाळेतील मस्ती, एकत्रित केलेला अभ्यास, शिक्षकांनी दिलेली शिक्षा अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. जवळपास एकोणचाळीस वर्षानंतर जुने मित्र मैत्रिणी एकत्र आले होते. माध्यमिक विद्यालय वाडे या शाळेत शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी आज राजकारण, उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रात काम करीत असून आपल्या कामाचा ठसा उमटविला आहे. माजी विद्यार्थिनी बहिणींना भावांकडून माहेरची साडी आहेर म्हणून देण्यात आली. तसेच सर्व माजी वर्गमिनांचाही रुमाल, टोपी देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमासाठी जवळपास तीस माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर स्वादिष्ट वरणबट्टीचे जेवणाचा सर्वांनी आस्वाद घेतला. यावेळी दिलीप महाजन, बाळासाहेब पाटील, संजय पाटील, रमेश पाटील, गोरख परदेशी, विलास महाजन, संजय परदेशी, पुष्पा अमृतकार, वंदना परदेशी, छाया परदेशी, आशा पाटील, छाया पाटील, आरती चौधरी आदी माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. साऊंड सिस्टीम व भोजन व्यवस्थेसाठी वाडे येथील नितीन भोई यांच्या टीमसह माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी विशेष परिश्रम घेतले. आभार अजय विष्णू चौधरी यांनी मानले.
या व्हिडिओ कॉलमध्ये बोलण्यापेक्षा, भेटण्यापेक्षा प्रत्यक्ष भेट झाली आणि त्यांनी त्यांच्या मुलीची आजच डिलिव्हरी झाली तरी सुद्धा त्यांना आपलं चुंबकासारखं तुमच्या भेटीसाठी त्या आल्या इकडे. आपल्याविषयी असलेलं भाव, प्रेम भाव, तुम्ही भाग्यवान आहेत. कशा नाही सांगतो, या भावांनी तुम्हाला माहेरची साडी भेट दिली.